एलकोट एलकोट जय. संपले आता दुःखाच्या पर्वात चौथा. नमस्कार मित्रांनो, मी Vijay Bagwe तुमचं स्वागत करतो एका नवीन ब्लॉगमध्ये. आता मी उभा आहे परळमध्ये आणि आज आहे आनंद चतुर्थी, म्हणजे आपल्या बाप्पाचा निरोपाचा दिवस. 10 दिवस बाप्पा आपले विराजमान होते आणि आज निरोप घेणार आहे. आणि आज मी तुम्हाला परळचे गणपतीचं विसर्जन दाखवणार आहे. पहिला गणपती परळचा महाराजा, बॅलन्सिंग मूर्ती आहे, खूप सुंदर आहे. तो मंडप तो आता निघालेलाच आहे. आणि त्यानंतर परळचा सम्राट, त्यानंतर लक्ष्मी कॉटेज, हे गणपती लगेच आता निघतायचं पाठोपाठ. चला मग या व्हिडिओला मी सुरुवात करतो, शेवटपर्यंत पहा, नक्कीच आवडेल. आवडलं तर लाईक करा. गणपती बाप्पा आता गेटच्या बाहेर आलेले आहे. तिकडे खूप सुंदर अशी मूर्ती आहे बाप्पाची. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. मोरया. तू परळचा महाराजा तिथून निघालेला आहे लालबाग साईडला विसर्जनासाठी. आणि इथे बघू शकता परळचा सम्राट पण निघालेला आहे. हे बघा, इथे बघू शकता परळचा सम्राटची छोटी मूर्ती आहे पूजेची. खूप सुंदर असा डेकोरेशन फुलाचा केलेलं आहे, बघू शकता. लक्ष्मी कॉटेजचा लंबोदर आपण विसर्जनासाठी बघा मंडपाच्या बाहेर निघालेला आहे, बघू शकता. इथेच हा 10 दिवस विराजमान होता लक्ष्मी कॉटेज मध्ये आणि इथून बाहेर निघालेला आहे गणपती. खूप सुंदर असा मूर्ती आहे. येलकोट येलकोट, जय मल्हार. वाव.
आता बघू शकता मी ब्रिजवरती उभा आहे आणि मागे माझ्या परळचा पोचगल्लीचा गणपती निघालेला आहे आणि पहिला गणपती पूर्वेज मला आलाय पुढे आणि याच्या मागेच परळचा लंबोदर लक्ष्मी कॉटेजचा, त्यानंतर पाठी परळचा सम्राट आणि त्याच्या मागे आपला परळचा महाराजा पण गणपती आहे. हे सर्व लाईनच मागून येतात. खूप सुंदर असे विसर्जन मिरवणूक निघाली आहे, बघू शकता बघा. आणि ICT hotel समोर आणि इथून बघा खूप सुंदर अशी मूर्ती आहे परळच्या पोच गल्लीतली. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. खूपच गर्दी आहे बघा, खूप सुंदर. आणि या वेळमान झालाय माशावरती गणपती आहे, खूप सुंदर असा. आता विसर्जनाला बाप्पा निघालेले आहेत.
हा आहे परळचा मोरेश्वर सेंट्रल रेल्वे मधला. खूप अशी सुंदर मूर्ती आहे आणि मागे त्रिशूल आणि डमरू आहे.
अशा काय काय ठिकाणी असे मंडप बांधले गेले आणि ते तुम्हाला पाणी वाटप आणि उपहार पण दिला जातो भाविकांसाठी. खूप सुंदर असा उपक्रम करतात हे लोक. आणि आता मी आहे बरोबर गणेश गल्लीच्या गेटच्या समोर. आता मी उभा आहे गणेश गल्लीच्या गेटच्या समोर आणि बघू शकता खूप गर्दी आहे इथे. इथे बघू शकता गणेश गल्लीतला छोटी मूर्ती आहे पूजेची, खूप सुंदर आहे बघा. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. हा कृष्णनगरचा राजा परळ मधला. आपल्याला राजा तेजुबाईचं दर्शन झालेलं आहे. हे बघा, इथं बघू शकता बैलगाडीवरनं मिरवणूक निघाली आहे गणपतीची. समोर बघू शकता रंगारी पथकचा आज गणपती आपल्याला दर्शन झालेलं आहे.
आता आपण लालबाग राजाच्या गेटच्या समोरच आहे आणि इथे हे बघा खेळ चालू आहे. दुःखाचे दिवस संपले, आता सुखाचे पर्व संपला विसर्जन.
आता कृष्णनगरचा राजा इथे आलाय गणपती आणि इथे टॉप बिल्डिंग येथे पुष्पवृष्टी होते. खूप सुंदर.
चला मित्रांनो, निघायची वेळ झाली आणि मी आता परळच्या राजाच्या गेटच्या समोर उभा आहे आणि पाऊस पण सुरू झालाय. आज आनंद चतुर्थी आणि आपल्या बाप्पाच्या निरोपाचा दिवस. मी परळवरनं सुरुवात केली आणि ते थेट गेलो लालबागपर्यंत. तर 8-10 गणपती कापून कव्हर केले याच्यामध्ये. तसंच आपला लालबागचा राजा असो, खूप गर्दी होती, खूपच गर्दी. आणि लालबाग राजाचा प्रसाद मला भेटलाय. त्यांच्या मूर्तीतून प्रसाद फेकला, तो माझ्या हातात आला. तो लालबाग राजाचा प्रसाद आहे, आज मला मिळाला आहे आणि बरं वाटतं. गर्दी तर होतीच, दरवर्षी असते, तशी चिंतामणीला आगमनला असते आणि लालबागच्या राजाला विसर्जना दिवशीच गर्दी असते, तुफान गर्दी असते.
शूट तर झाला एक तासापूर्वी, पण मला तिथून बाहेर निघताना खूप टाइम झाला, एक तास होऊन गेला. आणि आजची व्हिडिओ मी इथे थांबवतोय, खूप थकलोय आता. ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आवडले तर लाईक, सबस्क्राईब करा विसरू नका. पुन्हा भेटू आणखी एक नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. चला.